शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार. या व्हिडिओच्या माध्यमातून खास करून कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी आपण घेऊन आलेलो आहे सर्वात ताजी बातमी. मित्रांनो, आज दुपारनंतर वेगवेगळ्या बाजार समितीमध्ये काय ताजा कांद्याला भाव मिळाला ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. आणि त्याचबरोबर एक वेळ पंतप्रधान किसान सन्मान निधी वापस घ्या, परंतु कांदा निर्यात बंदी उठवा, अशा पद्धतीची मागणी होताना दिसत आहे. ती बातमी बघू, एकदा ती बातमी बघू, लगेच सर्वत्र आजचे ताजे कांद्याचे मार्केट बघू. मित्रांनो, किसान सन्मान निधी परत घ्या पण निर्यात बंदी उठवा, शेतकरी प्रतिनिधींसह अर्थतज्ज्ञांची केंद्रीय अर्थमंत्र्याकडे मागणी. खुली निर्यात, शेतीला शाश्वत निधी, शेतकऱ्यांना पुरेसा पतपुरवठा, खताचे अनुदान थेट शेतकऱ्यांना देणे, जी एस टीतून कृषी निविष्ठा मुक्त करणे, सिंचन सुविधा वाढवणे, कृषी प्रक्रिया उद्योगांना प्राधान्य आदी विषयांचा आगामी अर्थसंकल्पात समावेश करण्याचा आग्रह शेतकरी कृषी उद्योग प्रतिनिधींसह अर्थतज्ज्ञांनी केंद्रीय अर्थमंत्र्याकडे केला. याशिवाय एक वेळ किसान सन्मान निधी परत घ्या, मात्र शेतीमालावर निर्यातबंदी आणू नका, असे अर्थ आवाहनही त्यांनी केले. मित्रांनो, खास करून जागतिक कृषी निर्यातीत आमची कृषी निर्यातीचा वाटा फक्त दोन टक्के आहे व काही कृषी उत्पादनावर बंदी घातल्यामुळे आमची निर्यात घसरली आहे. गहू, तांदूळ, साखरेसारख्या मुख्य उत्पादनावर व्यापार निर्बंधामुळे भारताला कृषी निर्यातीत चार अब्ज डॉलर्सचा सामना करावा लागत आहे, ए जे खान, अध्यक्ष, इंडियन चेंबर्स ऑफ फूड यांनी सांगितलं. मित्रांनो, वळूया आजच्या कांद्याच्या मार्केटकडे. आज दौंड केडगाव या ठिकाणी कांदा जास्तीत जास्त जाऊन पोहोचला तीन हजार पाचशे. सातारा या ठिकाणी एकशे पंच्याहत्तर क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त गेला कांदा तीन हजार रुपये. त्यानंतर राहता सहा हजार नऊशे सेहेचाळीस क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त कांदा गेला तीन हजार दोनशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती भुसावळ लाल कांदा सतरा क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त कांदा गेला तीन हजार रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती पुणे लोकल कांदा बारा हजार नऊशे पासष्ट क्विंटल कांद्याची आवक होऊन कांदा जास्तीत जास्त गेला तीन हजार रुपये. त्यानंतर पुणे खडकी बाजार समितीमध्ये लोकल कांदा आज जास्तीत जास्त जाऊन पोहोचलेला आहे अडीच हजार रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती पुणे पिंपरी लोकल कांदा सतरा क्विंटल कांद्याची आवक होऊन कांदा जास्तीत जास्त गेला तीन हजार दोनशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती पुणे मोशी लोकल कांदा सहाशे त्र्याहत्तर क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त कांदा गेला दोन हजार दोनशे रुपये. त्यानंतर लासलगाव निफाड उन्हाळी कांदा बाराशे साठ क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त कांदा गेला तीन हजार दोनशे रुपये. त्यानंतर जुन्नर ओतूर उन्हाळी कांदा सहा हजार पाचशे छत्तीस क्विंटल कांद्याची आवक होऊन कांदा जास्तीत जास्त गेला तीन हजार पाचशे रुपये. त्यानंतर पारनेर या ठिकाणी उन्हाळी कांदा सात हजार सातशे ब्याऐंशी क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त गेला तीन हजार पाचशे. धन्यवाद. लाईक, सबस्क्राईब, शेअर करा.